गोकुळच्या 136 कोटी 3 लाख रुपये उच्चांकी दूध दराचा फरक. गतसालापेक्षा दूध उत्पादकांना मिळणार 22 कोटी 36 लाख रुपये जादा. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ ही कोल्हापूरची शिखर संस्था असून गोकुळ कोल्हापूरच्या ग्रामीण भागाची खऱ्या अर्थानं अर्थवाहिनी आहे. दर 10 दिवसाला न चुकता मिळणारे दूध बिलामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था प्रवाहित राहते. करमाळा येथील सौर ऊर्जा प्रकल्प असे धोरणात्मक निर्णयामुळे संघाच्या व्यापारी नफ्यात यावर्षी चांगलीच वाढ झालेली आहे. गोकुळचे नेते व संचालक मंडळ यांनी बैठक घेऊन हिरक महोत्सवी भेट म्हणून गोकुळच्या दूध उत्पादकांना यावर्षी दिवाळीला अंतिम दूध दर फरक हिरक महोत्सवी दर फलक रुपये प्रति 20 पैसे प्रति लिटर दूध फरकावरील व्याज, डिव्हेंचर्स डिव्हिडंट असे एकूण रुपये 136 कोटी 3 लाख इतकी रक्कम दूध संस्थेच्या बँक खात्यावरील वर्ग करण्यात येणार आहे. ही रक्कम गतवर्षी देण्यात आलेल्या दूध दर फरकापेक्षा 22 कोटी 36 लाख इतकी जास्त आहे. तसेच 1 फेब्रुवारी 2025 ते 31 मार्च 2025 या कालावधीत दूध उत्पादकांना पशुखाद्यासोबत फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचरच्या 4,73,542 इतक्या बॅग मोफत देण्यात आल्या असून त्याची किंमत 7,10,31,300 इतकी होते. त्याबरोबरच कर्मचाऱ्यांना 2% जादा बोनस देण्यात येणार असल्याचं गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी सांगितलं. यापुढं गोकुळची वाटचाल तितक्याच दिमाखात आणि यशस्वीपणे पुढे चालू ठेवू यासाठी भविष्यात दूध संस्था उत्पादकांचं सहकार्य मोलाचं आहे. योग्य नियोजनामुळे दूध उत्पादकांना त्यांच्या उत्पादनाला जास्तीत जास्त दर व योग्य मोबदला देण्यासाठी संचालक मंडळ व संघ व्यवस्थापन कटिबद्ध असल्याचं चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी स्पष्ट केलं. मुख्य संपादक सचिन पाटील, News Shahi.